देवशयनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने पुण्यनगरीचे माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप व मित्रपरिवाराच्या वतीने दिनांक पाच जुलै रोजी सायंकाळी सात वाजल्यापासून प्रति पंढरपूर समाजाला जाणाऱ्या विठ्ठल मंदिर, विठ्ठलवाडी, सिंहगड रोड येथे विठ्ठलाची गाणी तसेच रामपर्व नव्या रचना नवा अंदाज हा गीत रामायणावर आधारित संगीत कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच दिनांक सहा जुलै रोजी सकाळी दहा वाजल्यापासून दिवसभर ए आय तंत्रज्ञानावर आधारित शारीरिक तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये हजारो विठ्ठल भक्तांनी सहभागी होऊन लाभ घेतला. सर्व तपासण्या व त्यांचे रिपोर्ट हे ए आय तंत्रज्ञानाचा वापर केले असल्याने फक्त दहा मिनिटात रिपोर्ट नागरिकांना मिळाला. या शिबिरामध्ये विविध प्रकारच्या शारीरिक तपासण्या मोफत करण्यात आल्या असून नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या उद्देशाने सदर उपक्रम राबवण्यात येत असल्याचे प्रसन्नदादा यांनी सांगितले. सोबत विठ्ठलाच्या दर्शनासाठी हजारो भाविकांच्या व्यवस्थेसाठी तत्पर असणारे महानगरपालिकेचे कर्मचारी, सुरक्षासाठी तैनात असलेले पोलीस कर्मचारी, माध्यम कर्मचारी, पत्रकार, शासकीय अधिकारी सोबतच सिंहगड रोड परिसरातील प्रतिष्ठित राजकीय, सामाजिक, औद्योगिक, शैक्षणिक आदी विविध क्षेत्रात कार्यरत असणारे व नागरिक यांच्यासाठी मोफत फराळाचे वाटप देखील करण्यात आले. यामध्ये साबुदाणा खिचडी, बटाटा वेफर्स, मसाला दूध, राजगिरा चकली, लाडू आदी उपवासाच्या पदार्थांचा समावेश होता.
नीच मानसास लाभ आज शक्तीचा, क्रूर नीच मानसास लाभ आज शक्तीचा, दीन दीन होतया होत श्री विटंबना, होत श्री विटंबना. दिव्य रूपधारया, दिव्य रूपधारया.
सालाबादप्रमाणे यावर्षी आषाढी एकादश आलेली आहे. सिंहगड रोड परिसरातील साडेतीनशे वर्ष पूर्वीचं असलेलं हे देवस्थान, या देवस्थानाच्या ठिकाणी गे- गेल्या वर्षी अनेक कार्यक्रम केले. या वर्षी काल पाच तारखेला विठ्ठलाचा व गीत रामायणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. त्याचबरोबर आज यात्रेच्या दिवशी या विठ्ठल मंदिर परिसरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं आणि वेगळ्या पद्धतीचं आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. नागरिकांनी ते पाहिले, त्याचा अनेक नागरिकांनी लाभ घेतलाय. त्याचबरोबर माझ्या राहत्या घरामध्ये अनेक हजारो लोक चहा पाणी फराळाला येत असतात आणि त्याचा लाभ अनेक भागातील नागरिक, पुणे शहरातील असतील, ग्रामीण असतील, माझे नातेवाईक असतील, पै पाहुणे असतील, सर्व पत्रकार बंधू भगिनी असतील, पोलीस कर्मचारी असतील, त्याचबरोबर पुणे महानगरपालिकेचे आरोग्य कर्मचारी असतील, पुणे महानगरपालिकेचे सर्व अधिकारी असतील, या ठिकाणी येऊन या प्रसादाचा व मला भेटण्याचा व विठ्ठलांचं दर्शन घेण्याचा लाभ घेत असतात. धन्यवाद. जय हिंद, जय श्री विठ्ठल.
विठ्ठलांनी मागच्या वर्षीपासून बोलवायला सुरुवात केली. इतके वर्ष दादा बोलवत होते पण काही आलो नाही. पण मागच्या वर्षीपासून आल्यानंतर यावर ठरवलं काही करून जायचं, दादांशी भेटायचं. दादा अतिशय प्रेमळ माणूस आहे. आता त्यांना मी पाहिलं खिचडी करत होते, दुधाचं मसा रगडत होते. ते अतिशय प्रेमळ माणसं आहे, त्याच्यामुळे सगळे लोक येतात आणि जो माणूस कामाचा असतो त्यावर लोकांचा विश्वासही असतो. त्यामुळे विठ्ठलाचा त्यांना नक्की आशीर्वाद आहेच, अजून मिळत राहील. आणि ते खरंच खूप चांगलं काम करतात आणि प्रेमळ माणूस आहे. पण मी त्यांना आज नाही ओळखत आहे, साधारणतः मी कॉलेजमध्ये असतानापासून ओळखतो, साधारण तीस एक वर्ष झाले तेव्हापासून दादांना ओळखतो आणि अतिशय प्रेमळ माणूस आहे. त्यांना नक्की विठ्ठल त्यांना कुठं ना कुठं मदत नक्की करेल एवढीच.